नमस्कार, तुम्हा सगळ्यांचा Kokani Kitchen by Anita स्वागत आहे. आज मी घेऊन आले साधी पण स्वादिष्ट तेंडल्याची भाजी. ही भाजी पोळी किंवा भाताबरोबर अप्रतिम लागते. चला तर मग साहित्य बघून घेऊया. दोन उभे चिरलेले कांदे, एक बाउल उभे चिरलेले तेंडली, एक कप ओलं खोबरं, मीठ, हळद, तेल आणि चार हिरव्या मिरच्या. चला तर मग भाजी करायला घेऊया. सर्वप्रथम एका पॅनमध्ये तेल गरम करून त्यात चिरलेला कांदा परतून घ्या. कांदा परतून झाल्यानंतर त्याच्यात चिरलेली तेंडली ॲड करून ती परतून घ्या. दहा ते पंधरा सेकंड परतून झाल्यानंतर याच्यात पाणी टाका आणि झाकण ठेवून शिजवू द्या. आता ही भाजी बऱ्यापैकी शिजली आहे. आता याच्यामध्ये एक कप ओलं खोबरं ॲड करून घ्या आणि हिरव्या मिरच्या, हळद आणि चवीनुसार मीठ ॲड करून घ्या. हे सर्व बऱ्यापैकी एकजीव करून घ्या. एकजीव झाल्यानंतर मंद आचेवरती पाच ते सहा मिनटं ही भाजी शिजवू द्या. अधूनमधून ही भाजी हलवून घ्या. आता ही तेंडल्याची भाजी रेडी झाली आहे. तुम्ही बघू शकता पाणी पूर्णपणे मुरून गेलं आहे. ही पारंपरिक कोकणी तेंडल्याची भाजी अतिशय सोपी, पौष्टिक आणि चवदार आहे. हळदीचा सुवास, हिरव्या मिरच्याची झणझणीत चव आणि ओल्या खोबऱ्याची मिठास भाजीला खास कोकणी स्वाद देते. गरमागरम भात किंवा पोळीसोबत ही भाजी अप्रतिम लागते. तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा आणि तुमचा अनुभव मला कमेंटमध्ये शेअर करा. अशाच पारंपरिक कोकणी रेसिपींसाठी Kokani Kitchen by Anita like, share आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.